प्रिय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओ भावी शिक्षकांसाठी, शाळांसाठी, विद्यार्थ्यांसाठी आणि शिक्षकांसाठी सुद्धा अत्यंत महत्त्वाचा असा आहे. बऱ्याच दिवसापासून ज्या शिक्षक भरतीची वाट ही विद्यार्थी, शिक्षक आणि पालक पाहत होते आणि अर्थात भावी शिक्षकांसाठी जो अत्यंत महत्त्वाचा विषय होता तो विषय आज एका दृष्टीनं एका महत्त्वाच्या वळणावर आलेला आहे. शिक्षक भरतीच्या अनुषंगाने ज्या जाहिरातींची प्रतीक्षा होती त्या सर्व जाहिराती पवित्र पोर्टलवर आलेल्या आहेत. नेमक्या त्या जाहिराती कशा पाहायच्या ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या समजून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. राज्यातल्या शिक्षक भरतीच्या अनुषंगाने जर आपल्याला आपलं मत व्यक्त करावयाचं असेल तर त्यासाठी कॉमेंट बॉक्स हा उपलब्ध आहे, त्याचाही उपयोग आपण घेऊ शकता. याशिवाय शालेय शिक्षण विभागाचे विविध शासन निर्णय, परिपत्रके हे जर समजून घ्यायचे असेल तर त्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये विविध प्रकारच्या लिंक्स या उपलब्ध आहेत, त्याचाही उपयोग आपण घेऊ शकता. आता आपण ह्या सर्व जाहिराती कशा पाहायच्या त्या समजून घेऊया. सुरुवातीला आपल्याला W W dot Maha teacher requirement dot O R G या वेबसाईटवर जायचं आहे आणि त्या वेबसाईटवर गेल्यानंतर आपल्याला लिंक्स टू अप्लाय अशा प्रकारचा एक महत्त्वाचा भाग दिसेल. त्याच्यामध्ये दोन प्रकारच्या लिंक्स या आपल्यासाठी उपलब्ध आहेत. पहिली लिंक जी आहे ती पवित्र टीचर रिक्वायरमेंट दोन हजार सतरा आणि दुसरी जी लिंक आहे ती पवित्र टीचर रिक्वायरमेंट दोन हजार बावीस. आपला विषय दोन हजार बावीसच्या संदर्भातला असल्यामुळे त्या लिंकवर आपण क्लिक केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारचा जो भाग आहे तो या ठिकाणी दिसतो आहे. सुरुवातीला या ठिकाणी आपण पाहू शकता की लॉग इन दिसते आहे, log in I D, password आणि त्याचा जो कॅप्चा कोड आहे तो तो आपल्यासाठी आत्ताचा महत्त्वाचा भाग नाही. आपल्यासाठी जो महत्त्वाचा भाग आहे तो म्हणजे जाहिराती कशा पाहायच्या. यासाठी आपल्याला स्क्रीनवर हा खालचा भाग दिसतो आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता की न्यूज बुलेटिन आहेत, काही गाईडलाईन्स दिलेल्या आहेत, गाईडलाईन्स आहेत विविध प्रकारच्या, त्यात जिल्हा परिषद आहे, नगरपालिका आहे, महानगरपालिका आहे, युजर मॅन्युअल आहे. अशा सगळ्या प्रकारच्या महत्त्वाच्या इन्फॉर्मेशन आणि गाईडलाईन ज्या दिसत आहेत त्या आपण पाहू शकता. या न्यूज बुलेटिनमध्ये काही महत्त्वाची माहिती असेल तर ती आपण नेहमी चेक केली पाहिजे. आता दुसरा जो महत्त्वाचा भाग आहे तो आहे आपल्यासाठी अर्थात विविध जिल्हा परिषदा, नगरपालिका, महानगरपालिका संस्थांच्या जाहिराती, अर्थात विथ इंटरव्ह्यू, विथआउट इंटरव्ह्यू अशा दोन्ही संदर्भातली माहिती कुठे पाहायची यासाठी आपल्याला या ठिकाणी हा तीन भाग दिसतो आहे, त्याच्यावर आपल्याला क्लिक करावं लागेल. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला काय दिसते ते पहा.
या ठिकाणी आपल्याला डाउनलोड नावाचा ऑप्शन आलेला आहे. अर्थात वरच्या ज्या तीन रेषा आहेत त्यावर क्लिक केलं की डाउनलोड ऑप्शन येते आणि या डाउनलोड ऑप्शनमध्ये आपल्याला दिसते आहे की approved advertisement phase one with interview आणि दुसरा भाग आहे approved advertisement phase one without interview. अर्थात इंटरव्ह्यूसह आणि इंटरव्ह्यू शिवाय अशा पहिल्या टप्प्यातल्या ज्या जाहिराती आहे त्या आपल्याला या ठिकाणी डाउनलोड करून घेता येईल. अर्थात या सगळ्या जाहिराती ज्या आहेत त्या अधिकृतपणे वाहण्यासाठी ही वेबसाईट अत्यंत महत्त्वाची आहे. सुरुवातीला आपण त्या जाहिरातीचा अभ्यास करावा आणि त्यानंतरच मग येणाऱ्या ज्या सूचना आहे त्या सूचनांचं पालन करण्यासाठी पवित्र पोर्टलवर येणाऱ्या न्यूज ज्या आहेत त्या अधिकृत समजाव्या आणि त्याचाच वापर करावा असा एक विनंती आपल्याला या निमित्ताने मी करतो आहे. आपल्याला या निमित्तानं काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये जरूर नमूद करा. आपण हा व्हिडिओ ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनपूर्वक धन्यवाद.